स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला ज्या व्यक्तींच्या आयुष्यात जीवनात संपत्ती येणार आहे त्या व्यक्तीला काही शुभ संकेत चिन्ह मिळत असतात. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. जेव्हा कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात खूप संपत्ती येणार असते तेव्हा त्याला काही शुभ संकेत मिळतात, ज्याद्वारे त्याला कळते की देवी लक्ष्मीची उपस्थिती त्याच्या घरात आहे, देवीचे आगमन झाले आहे आणि माता राणी लवकरच त्यांच्यावर वर्षाव करणार आहे. आता त्याचे वाईट दिवस संपणार आहे आणि चांगला चांगला काळ येणार आहे आणि त्याचे नशीब चमकणार आहे. जर त्या व्यक्तीला त्यांच्याबद्दल माहिती असेल तर तो त्याचा आणखी चांगल्या प्रकारे फायदा घेऊ शकेल. वास्तुशास्त्रात असे काही खास संकेत सांगितले आहे, जर ते कोणाच्या लक्षात आले तर तो त्याचा अधिक चांगल्या प्रकारे फायदा घेऊ शकतो. त्या लक्षणाबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. एखाद्याशी व्यवहार करताना तुमच्या हातातून पैसे पडणे. जर तुम्ही एखाद्याशी व्यवहार करत असाल आणि तुमच्या हातातून पैसे गळून पडले असेल तर तुम्ही समजून जा की तुम्हाला लवकरच आर्थिक फायदा होणार आहे. आणि थंडीशी संबंधित कोणत्याही कामासाठी जाताना जर तुम्हाला पिवळ्या कपड्यामध्ये एक सुंदर स्त्री दिसली तर ते आर्थिक लाभाचं देखील लक्षण आहे. जर गुरुवारी कुंभारी मुलगी पिवळ्या कपड्यामध्ये दिसली तर ती आर्थिक लाभाची शुभचिन्ह मानली जातात. जर तुम्ही कुठेतरी जात असाल आणि एक मुंगूस तुमच्या मार्गात आला तर, जर तुम्ही काही कामासाठी तयारी करून घराबाहेर पडत असाल आणि एक मुंगूस तुमच्या मार्गाने आला तर ते देखील आर्थिक लाभाचे लक्षण मानले जाते. जर एखादी गाय सकाळी लवकर तुमच्या घरी आली जर तुम्हाला भगव्या रंगाचा साप दिसला तर तुम्ही समजून घेतले पाहिजे की तुमच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या मार्गाने संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. ज्याला स्वप्नात पोवळे मोती, हार, मुकुट दिसतात त्याच्या घरात देवी लक्ष्मी कायम वास करते. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात उजव्या हाताला पांढरा साप चावला तर ते धनप्राप्तीचे लक्षण आहे. अशी स्वप्न सूचित करतात की तुम्हालाच लवकर धन मिळणार आहे. जर तुम्हाला असे स्वप्न पडले की कोणीतरी तुम्हाला पैसे देत आहे किंवा तुम्हाला कुठून तरी पैसे मिळाले आहेत तर यावरून तुम्हाला कळते लवकरच देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुम्हाला लवकरच प्रचंड संपत्ती मिळणार आहे. जर तुम्ही सकाळी लवकर उठलात आणि तुम्हाला सर्वात प्रथम दही आणि दूध दिसले तर ते देखील चांगले लक्षण आहे. जर तुम्ही सकाळी लवकर घराबाहेर काही कामासाठी निघत असाल, कुठेतरी जात असाल आणि तुम्हाला वाटेत एखादं नवविवाहित जोडपं दिसलं तर ते देखील तुमच्यासाठी खूप शुभ संकेत आहे. जर कधी एखादा पक्षी तुमच्यावर विष्ठा टाकली तर तुम्हाला त्याबद्दल अजिबात वाईट वाटून घेऊ नये किंवा तुम्ही त्या पक्षाला काहीही वाईट बोलू नका, कारण ते तुमच्यासाठी खूप शुभ लक्षण आहे. जर एखाद्या व्यक्तीवर पक्षी विष्ठा टाकते तर तो त्या काळापासून त्याचे चांगले काळ सुरू होतात आणि त्यामुळे त्याचे नशीब वाढते. जर तुम्ही प्रवास करत असाल तर त्या दरम्यान तुम्हाला साप किंवा माकड दिसले तर ते तुमच्या चांगल्या काळाचे शुभ लक्षण आहे. हे तुम्हाला कळवते की तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे दूर होतील. जर तुम्हाला रात्री आकाशात तुटलेले तारे दिसले तर तुम्ही लगेच तुमच्या इच्छापैकी एक इच्छा मागून घ्या. तुटलेला तारा पाहिल्यानंतर जर तुम्ही एखाद्या गोष्टीची इच्छा केली तर ती तीस दिवसात पूर्ण होण्याची शक्यता असते असा विश्वास आहे. स्वप्नात कासव दिसणे हा देखील एक खूप शुभ लक्षण आहे, कारण भगवान विष्णूंनी एखादा कच्छप अवतार घेतला होता. अशा परिस्थितीत जर तुम्हाला स्वप्नात कासव दिसले तर तुम्ही असे समजून नका की भगवान विष्णू तुम्हाला आशीर्वाद देत आहे आणि लवकरच तुमच्या आयुष्यात काही शुभ घटना घडतील, सुख आणि समृद्धी येईल. जर तुम्हाला तुमच्या घराजवळ किंवा रस्त्यावर मोर दिसला किंवा तुम्हाला मोर नाचताना दिसला तर ते तुमच्या चांगल्या दिवसाच्या सुरुवातीचे लक्षण मानले जाते. मोर दिसणे हे खूप शुभ लक्षण आहे. जर हत्ती तुमच्या घराच्या मुख्य दाराशी गेला आणि कान वर करून उभा राहिला तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे आणि तुमच्या कुटुंबाचे सुख आणि समृद्धी वाढणार आहे.
जर तुम्हाला स्वप्नात किंवा रस्त्यावर सोनेरी साप दिसला तर समजून घ्या की तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहे. हे एक लक्षण आहे की तुमचे नशीब आता बलवान होणार आहे. जर तुम्ही रस्त्यावरून जात असाल आणि तुम्हाला उजव्या बाजूला माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर तुम्हाला लवकरच पैसे मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ की देवी लक्ष्मी तुमच्यावर आशीर्वाद देणार आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या प्रवासाला घराबाहेर जात असाल तर तुम्हाला काही गोष्टी विसरल्याचे आठवले तर तो वाईट काळ निघून जाण्याचे लक्षण मानले जाते. जर तुम्हाला रस्त्यावर चालताना एक नाणे सापडले तर याचा अर्थ असा की तुम्ही उधार दिलेले पैसे लवकरच परत मिळणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.